याआधी तुम्ही वडापावच्या गाडीवर मस्त कुरकुरीत लुसलुशीत आलू ब्रेड पॅटीस किंवा ब्रेड पकोडा नक्कीच खाल्ला असेल, पण घरामध्ये कसा तयार करायचा बऱ्याचदा प्रश्न पडतो. आज मी तुमच्यासाठी कमी तेलकट एकदम लुसलुशीत कुरकुरीत आलू ब्रेड पॅटीस घरामध्ये कसे तयार करायचे त्याची एकदम साधी सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे ऑर्गॅनिक मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, मेसेज करू शकता. एक लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअपला आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता आणि हे सगळे मसाले घर बसल्या अगदी फ्री डिलिव्हरी ऑर्डर करू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर हे मस्त कुरकुरीत लुसलुशीत आलू ब्रेड पॅटीस बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण साधारणतः 300 ग्राम प्रमाणात उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहेत. सकाळी जर तुम्हाला हे पॅटीस बनवायचे असेल तर रात्री तुम्ही बटाटे उकडून फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे अगदी यातलं सगळा मॉइश्चर, ओलसरपणा कमी होतो आणि तुमचे बटाटे वडे असतील, पॅटीस असतील, कमी तेलकट होतात. ही गोष्ट नेहमीच लक्षात ठेवायची आहे. आता हे उकडून घेतलेले साधारणतः 300 ग्राम बटाटे आपण हाताने किंवा असं हे फोर्कने कुस्करून घेणार आहोत. कुस्करताना अगदीच बारीक लगदा न करता थोड्या मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये राहिलं तरीसुद्धा छान लागतं. म्हणजे खाताना बटाटा दाताखाली आला की अगदी मस्त लागतं. मोठ्या किसणीवर किसून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. बटाटा संपूर्ण आपण इथे मॅश करून घेतलेला आहे. दुसरीकडे वड्यासाठी एक मस्त आपण इथे ठेचा तयार करणार आहोत. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत. आवडीनुसार हिरवी मिरची कमी अधिक करू शकता. 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 ते 2.5 इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहेत. आलं लसूण थोडं जास्त घालायचं आहे, म्हणजे वड्याची भाजी अगदी मस्त येते. 1 चमचा आपण इथे धने घेतलेत, अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. अजिबात भाजून वगैरे घेण्याची गरज लागत नाही, असंच घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता अजिबात पाण्याचा उपयोग न करता मिक्सरला चालू बंद चालू बंद करत असा आपण ठेचा करून घेतलेला आहे. खलबत्ता असेल तर खलबत्त्यावर सुद्धा मोठा मोठा ठेचा करून घेतला तरीसुद्धा चालू शकेल. लगेचच उकडून मॅश केलेल्या बटाट्यांवर हा ठेचा घातलेला आहे. आता याला आपण एक मस्त फोडणी देणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्र गरम करून घेतलेलं आहे. फोडणी पात्र नसेल तर घरातली छोटी मोठी कढई टोपामध्ये तुम्ही ही फोडणी तयार करू शकता. 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा यामध्ये मोहरी घेणार आहोत. मोहरी चांगली फुलायला हवी, नाहीतर भाजीमध्ये थोडीशी कचकच लागू शकते, म्हणून मोहरी काही सेकंद अशी छान तडतडू लागलेली आहे. छान फुलली की 8-10 कढीपत्त्याची ताजी पानं घातलेली आहे. अगदी पाव चमचा यामध्ये हिंग घेतलेला आहे आणि या स्टेजला गॅस आपण बंद केलेला आहे, कारण फोडणी पटकन करपू लागते.
सगळ्यात शेवटी यामध्ये अगदी पाव चमचा आपण इथे हळद घेतलेली आहे. आपली कुकिंग तिकीट मराठीची सेलम हळद आहे, थोडी स्ट्रॉंग असल्यामुळे थोडीच वापरलेली आहे. आता लगेचच गरम गरम फोडणी न करपता पटकन भाजीवर घालायची आणि भाजीला पुरेल इतकं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरलेली आहे. आता ही सगळी जिन्नस हाताने छान आपण एकजीव करून घेणार आहोत. आणखीन छान चटपटीत होण्यासाठी, मस्त चवीचं होण्यासाठी थोडासा लिंबाचा रस पिळून घातला एखादा चमचा तरीसुद्धा चालू शकेल. बघू शकता हाताने छान आपण याचा गोळा तयार केलेला आहे. याच पद्धतीने गाडीवर सुद्धा ही भाजी तयार केली जाते. त्याला थोडंसं तेल किंवा पाणी लावायचं आहे आणि मोठे मोठे आपण याचे वडे करून घेणार आहोत. म्हणजे एक मोठ्या लिंबाच्या आकाराएवढे वडे करून घेणार आहोत. आणि साधारणतः 300 ते 350 ग्राम तुमचे उकडलेले बटाटे असतील तर त्याचे साधारणतः 11 ते 12 तुमचे असे हे मोठ्या आकाराचे वडे अगदी सहज तयार होतात. आता या पिठाचे फक्त पॅटीसच नाही तर याचे तुम्ही बटाटे वडेसुद्धा तयार करू शकता आणि सेम पद्धत आहे. आता 300-350 ग्राम जर बटाटे असतील तर त्याला बरोबर पाऊण कप वजनी म्हणाल तर साधारणतः एक 100 ग्राम प्रमाणात बेसन पीठ किंवा डाळीचं पीठ घेतलं आहे. चणा डाळीचं पीठ चालत नसेल तर मूग डाळीचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता. आणि शक्यतो चाळूनच घ्यायचे, कारण यामध्ये ना बऱ्याचदा छोटा मोठा कण, कचरा किंवा पिठाच्या गुठळ्या वगैरे राहिलेल्या असतात. असं चाळून घेतल्यामुळे सगळ्या मोडल्या जातात. ते बनवत असाल किंवा पॅटीस बनवत असाल त्याला फिनिशिंग अगदी छान येते. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. सेम कपने अर्धा कप साधं पाणी घेतलं आहे. पाणी लागेल तसं थोडं थोडंच घालायचं आहे आणि पीठ आपण छान सैलसर असं भिजवून घेणार आहोत. आता बटाट्या वड्यांना थोडंसं घट्ट पीठ केलं जातं, पण हे पॅटीस जास्त तेलकट होऊ नये म्हणून थोडंसं पातळ करायचं आहे. आणि संपूर्ण पीठ भिजवून झालं की एकाच डायरेक्शनमध्ये एक 5-6 मिनटं आपण याला चांगलं असं फेटून घेणार आहोत. शक्यतो हातानेच करा, म्हणजे ना पीठ तुमचं हलकं होतं, जास्त पांढरं होतं. छान फुलण्यासाठी याला सोडा वगैरे सुद्धा वापरावा लागत नाही. तर या पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता ब्रेड पॅटीस बनवतोय म्हणून इथे आपण व्हाईट ब्रेड घेतलेले आहे. तुम्ही ब्राऊन ब्रेड जे गव्हाचे असतात ते सुद्धा वापरू शकता. बनवण्याची पद्धत सेमच आहे. 2 स्लाइस घेतलेले आहे. सुरुवातीला एक वड्याचा हा गोळा ठेवलेला आहे. हाताने आपण यावर छान थापून घेतलेला आहे, म्हणजे सगळीकडे एकसारखं हे भाजीचं कोटिंग लागलं पाहिजे. आता यावरच आपण हा दुसरा ब्रेड घालणार आहोत आणि अगदी हलक्या हलक्या हाताने आपण याला दाबून घेणार आहोत आणि सुरीने असं हे तिरक्या आकारात आपण याला चिरून घेतलेलं आहे. तुम्ही चौकोनी किंवा एकाचे 4 तुकडे असे करू शकता, टोटली तुमची चॉईस आहे. म्हणजे 2 ब्रेडपासून साधारणतः 2 आपले हे पॅटीस तयार होतात आणि सेम पद्धतीने उरलेले काही आपण इथे पॅटीस करून घेतलेले आहेत. ब्रेडमध्ये अशी भाजी करून असे चिरून ठेवले तर अगदी आयत्या वेळेस पिठामध्ये घोळवून तुम्हाला हे तळून खाता येतील. तुम्ही अशीही तयारी करून ठेवू शकता. आता काय करायचे, एक हे पॅटीस घेतलेलं आहे, पिठामध्ये चांगला हा घोळवून घेणार आहोत. तर तुम्ही हे पीठ लावत असताना बघू शकता खूप जास्त पातळ दिसत नाही, खूप जास्त घट्टसर दिसत नाही, असं सरसरीत पीठ व्यवस्थित याला लागलं गेलेलं आहे.
कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. सुरुवातीला मोठ्या आचेवर तेल गरम करून घ्यायचं आहे आणि एकदा जर पॅटीस घातलं तर गॅस आपल्याला थोडासा कमी करायचा आहे, कारण यामध्ये आपण डाळीचं पीठ वापरलं आहे, पटकन रंग बदलतो, करपतं किंवा याचा रंग काळा होऊ शकतो. म्हणून मध्यम आचेवर एका बाजूने 1-2 मिनटं आपण तळून घेतलं आहे. बाजू उलथून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने तळत असताना गॅस पुन्हा मोठा करायचा आहे आणि साधारणतः 2 मिनटं याला छान गोल्डन रंगावर आपण तळून घेणार आहोत. जर सुरुवातीपासूनच मोठ्या आचेवर तुम्ही हे पॅटीस तळले असते तर आतून ते कच्चे राहतात, म्हणून कमी जास्त गॅस करत आपल्याला हे छान तळून घ्यायचं आहे. मस्त पॅटीस तयार झालेला आहे. पद्धतीने दुसरा घाणासुद्धा घातलेला आहे. आता सुरुवातीचे जरी तुमचे अगदी छान होत नसतील तर जसजसे तुम्ही कराल तसतसे आणखीन हे छान होतात. अगदी घरच्या घरी कमी साहित्यात हायजिनिक पद्धतीत स्वस्तात मस्त मुलांसाठी मोठ्यांसाठी सगळ्यांनाच आवडणारे हे ब्रेड आलू पॅटीस किंवा ब्रेड पकोडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. कमी तेलकट आहे मात्र खूप जास्त कुरकुरीत आहे. असे हे ब्रेड पॅटीस तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. नुसतंच खायला छान लागतं. हिरव्या चटणीबरोबर मेयोनीज, टोमॅटो केचपबरोबर तुम्ही असा आस्वाद घेऊ शकता. मुलांना कधीतरी असं हे नक्की करून द्या. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात, कोणत्या शहरातून तुम्ही रेसिपीज बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि आपले जर मसाले ज्यांना कोणाला घ्यायचे असतील तर त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअपला आमच्याबरोबर कनेक्ट होऊ शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.